छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय शो म्हणून चला हवा येऊ द्या पाहिला जात होता. अनेक महिन्यांच्या ब्रेकनंतर हा शो पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. पण या शोमध्ये अनेक बदल झाल्याचे पाहायला मिळत आहे. सगळ्यात मोठा बदल म्हणजे डॉक्टर निलेश साबळे या टीममधून बाहेर पडल्यावर Abhijeet Khandkekar सूत्रसंचालन करताना दिसत आहे. दरम्यान राशीचक्रकार शरद उपाध्ये यांनी निलेश साबळेंसाठी पोस्ट लिहिली आहे. त्यांची ही पोस्ट सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. राशीचक्रकार शरद उपाध्ये हे काही वर्षांपूर्वी चला हवा येऊ द्या या शोमध्ये आले होते, पण तेव्हाचा त्यांचा अनुभव अतिशय वाईट होता. त्यांनी आता फेसबुक अकाउंटवरून पोस्ट शेअर करत निलेश साबळेंना खडसावलं आहे. त्यांनी निलेशला आपल्या डोक्यात हवा गेली असे म्हटलं आहे. आदरणीय निलेश साबळे, आपल्याला चला हवा येऊ द्याच्या दुसऱ्या पर्वातून डच्चू देऊन त्या जागी Abhijeet Khandkekar याला आणल्याची बातमी आज पेपरमध्ये वाचली. वाईट वाटले, पण आश्चर्य नाही. मला तुम्ही एकदा बोलावले होते, त्याचप्रमाणे मी अकरा वाजता पोहोचलो, पण तीन वाजेपर्यंत त्या रूममध्ये कोणीच फिरकले नाही. मला पाणी हवे होते, पण एका दोघांना सांगूनही ते आणतो म्हणून गेले, ते आलेच नाहीत. मला रूम सोडू नका असे सांगितले होते. निलेश, तुम्ही इतर कलावंतांच्या रूममध्ये जाऊन गप्पा मारीत होतात, पण माझ्या रूममध्ये डोकावलात ते थेट चार वाजता. स्माईलही न देता स्टेजवर गेलात. इतरांचे शूटिंग खूप वेळ केलेत, पण मला सहा वाजता बोलावून घाईघाईत पंधरा मिनिटात सारे आटोपले. त्यावेळी इतर कलावंत मध्ये मध्ये बोलत होते. माझा सारा दिवस फुकट गेला. एडिटिंगमध्येही माझी उत्तरं गाळलीत. बाहेर आपली भेट झाली तेव्हा वडिलांच्या नात्याने काही सल्ले दिले, पण कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून आपल्या डोक्यात हवा गेली होती. दुसऱ्याबद्दल आदर ठेवायचा असतो, पण तुम्ही बेपर्वा होतात. त्याचवेळी मला वाटले की अहंकार अतिवाईट, असे उपाध्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय. तर Abhijeet Khandkekar ही धुरा चांगली सांभाळतील. मला त्यांचा सहवास मिळाला आहे. आपण अनुभवी आहात, त्यांना मार्गदर्शन करा. इंडस्ट्रीत आपल्याविषयी असलेले गैरसमज आपल्या चांगल्या कामाने दूर करा. आपल्याला ईश्वराची साथ लाभो ही विनंती. सध्या सोशल मीडियावर शरद उपाध्ये यांची पोस्ट तुफान व्हायरल झाली आहे. दरम्यान तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.